तुलनते गोप कुमारी की गिरिधर कृष्ण मुरारी आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी।
जाते प्रगट भई गंगा कलुष की कलिहरणी रंगा।
स्मरण ते होत मोह
बसे शिव शिव जटा के
हरे अधिक
चरण छवि
बनवारी की गिरिधर कृष्ण मुरारी आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी।
चमकते उज्ज्वल तट रेणु
बाज रही
वृंदावन वेणु चौदिश गोपी गाल वेणु
हसत मुख
यशोदानंद देवकी भक्ति गोपी
कुमारी की गिरिधर कृष्ण मुरारी
आरती कुंज बिहारी
की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रः सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेसिना वा भूतात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं राम. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवस्थानि धर्माणि प्रथमान्यासं तेहमयमां सचतुर्पूर्वसान्ध्यां सन्ति देवः. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. नानासुगन्धपुष्पाणि यथात्कालद्भवानि च पुष्पांजलि मया दत्तं गृहाणं परमेश्वर मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. 2 मिनिटं खाली बसा सर्वांनी.
आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मलजावी पसायदाने जे फळांचे व्यंकटी सांडो दया सत्कर्मी गती वाढो उता परस्परी जडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाओ जो जे वांछिल तो तिला हो वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडाळी अनंत भूमंडळी भेटो त्या भूता
सांडू तया स्वधर्मे गती वाढो जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाव जो जे वांछिल तो ते प्राणी जात वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडे अनवरत भूमंडळी भेटो त्या भूता चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव पियुषाचे चंद्रमेच्या लांछन मार्कंडचे तापहीन जे सर्व सदा जन सोयरे किंबहुना सुखी पूर्ण होणे जन लोकी भजतो आदि पुरखे अखंडित आणि ग्रंथ भजवे विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय हे तवणे श्री विश्वेश्वर आ होईल दान पसावो येणे वर ज्ञानदेव सुखिया झाला येणे वर ज्ञानदेव सुखिया झाला देव सुखिया झाला.
बोलते चरण पियुषांचे चंद्रमेचे लांछन मार्तंडचे तापैन ते सर्वाई सदासजन किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो जन लोकी भजजो आदि पुरखे अखंडित आणि ग्रंथ भजवे विशेष लोकी घे दृष्टादृष्ट विजय होवावे जे एथ म्हणे श्री विश्वेश गावो हा होईल दान पसावो येणेवरे ज्ञानदेव येणेवरे ज्ञानदेव. ऐका, उद्या सकाळी 9:30 वाजता कथा होणार आहे. 1 तासाची कथा आहे. अन्नकूटाचा सोहळा येतो. सगळ्यांच्या घरचं अन्न एक ठिकाणी करून ते अन्नकूट केलं गेलं गोकुळामध्ये. तो सोहळा उद्या सकाळीही सर्वांनी 9:30 ते 10:30 या वेळेमध्ये या ठिकाणी येण्याची कृपा करावी. आणि ग्रामस्थ जेवढ्या महिला भगिनी आहेत सगळ्या महिलांना विनंती आहे की 5-5 लोकांचं जेवण आपण बनवून मी रात्री सांगितल्याप्रमाणे तयार करून ठेवणे आणि परात घेऊन 9:30 वाजता इथे मंडपातच हजर राहायचं आहे.
हॅलो, आज आपल्याला आदरणीय उपस्थिती लाभलेली आहे हरिभक्त परायण धनंजय महाराज तुंगारेश्वर मठाधिपती टेंबरे, माननीय श्री माजी आमदार पांडुरंगजी माधव बरोरा साहेब, हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज निचिते, हरिभक्त परायण विजय महाराज डिंगोरे विश्व हिंदू परिषद उपजिल्हा अधिकारी, हरिभक्त परायण संदीप श्याम हरड, हरिभक्त परायण शिवाजी शेठ अधिकारी, हरिभक्त परायण विलास शेठ गगे, हरिभक्त परायण जयराम मामा वारगडे, हरिभक्त परायण मनीष महाराज निचिते, हरिभक्त परायण श्याम बाबा डिंगोरे, हरिभक्त परायण शिवाजी महाराज तुपे, हरिभक्त परायण तुकाराम महाराज विधे, हरिभक्त परायण भरत महाराज पारधी, हरिभक्त परायण वाळकू बांडू अधिकारी, हरिभक्त परायण सोमनाथ महाराज गोळे, हरिभक्त परायण काशीनाथ महाराज हडप, हरिभक्त परायण गणेश महाराज घोडबिंदे, हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज घोडबिंदे, हरिभक्त परायण संतोष महाराज घरत, हरिभक्त परायण किसन महाराज हरड, हरिभक्त परायण गणेश महाराज पांढरे, हरिभक्त परायण नितीन महाराज पांढरे, हरिभक्त परायण जगन महाराज हरडे.
बोला बोला. अरे अरे 1-2 मिनिटं फक्त तुमची घेणार आहे मी. गेल्या 25 वर्षापासून आवरे गावापासून तर तुथ्या पिंपळपाड्यापर्यंत आमच्या शहापूर माझा हे जे चॅनल आहे त्या चॅनलचे सर्वे सर्वा आमच्या हरिभक्तीपरायण सुनील भाऊ घरत यांचा आज अभिष्ट चिंतन म्हणजे वाढदिवस आहे.
आणि मी माझी व्यासगादी त्यांना खूप खूप अकल्प आयुष्य हवे तया कुळा, माझ्या सकळ हरीच्या दासा, कल्पनेची बाधा होणं कोणीकडे, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, नामा म्हणे तया असावे कल्याण, त्यामुखी निदान पांडुरंग. सुनील भाऊनी इथे यायचंय आणि भागवताचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
तसेच आपल्याला आदरणीय उपस्थिती लाभलेली आहे हरिभक्त परायण जगन महाराज फरडे, हरिभक्त परायण प्रवीण महाराज विशे, हरिभक्त परायण शरद महाराज चंदे कासगाव, हरिभक्त परायण किरण महाराज चौधरी, हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज चौधरी, हरिभक्त परायण सुनील कमलाकर पांढरे, हरिभक्त परायण काळूराम महाराज भोईर, हरिभक्त परायण अनंता महाराज भोईर खरांगण, हरिभक्त परायण मधुकर महाराज निचिते, हरिभक्त परायण सीताबाई अनंता चवर, हरिभक्त परायण विठ्ठल महाराज धामणे. आज या ठिकाणी हा भव्य दिव्य सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आता लगेचच समर्थ कृपा भजनी मंडळ कासगाव यांचा सुश्राव्य असा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तर मी त्यांना विनंती करतो की सेटअप तयार आहे तर तुम्ही लगेच आपल्या भजनाचा कार्यक्रम सुरुवात करायची.
ए बाबा जेवण करू दे, जेवण करू दे, जेवण करू दे. 10 वाजले. हा, सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये. सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आणि उद्या सकाळी महाप्रसादाला यायचं पुन्हा. सुंटावडा वाटून द्या, एकमेकाला वाटून द्या. जमत असेल का तिथेच वाटावा लागतो तो.
तसेच उद्याचे कार्यक्रम आहेत. गुरुवार दिनांक 17/4/2025 पहाटे 4 ते 6 काकडा आरती, तदनंतर 8 ते 12 वाजता सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 4:30 ते 5:30 वाजता सामुदायिक हरिपाठ, सायंकाळी 6 ते 9 भागवत कथा, तदनंतर स्नेहभोजन होईल आणि त्यानंतर ज्ञान प्रासादिक भजनी मंडळ खुटघर यांचा भजनाचा कार्यक्रम होईल. आज या ठिकाणी पाहुणे महिला बचत गट या ठिकाणी उपस्थित होते. तुम्हा सर्वांना.